असलेलं आपलं शहर आहे. या शहरामध्ये वेगळ्या पद्धतीचा पायंडा काही लोकांनी गेल्या तीस पस्तीस वर्षामध्ये पाडण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला. ज्याला मी नगराध्यक्ष पदाला उभा होतो त्याला आपण सगळ्यांनी मला आशीर्वाद दिला आणि त्या नगराध्यक्षाच्या चेअरवर, खुर्चीवर ज्याला मी बसलो त्याला इस्लामपूर शहराची काय नेमकी परिस्थिती आहे माझ्या लक्षात आलं. पस्तीस वर्षात आपल्या शहराला कोणत्या पद्धतीचे प्रश्न भेडसावत आहेत हे त्यावेळेला माझ्या लक्षात आलं. आपल्या सगळ्यांना मनापासून काही गोष्टी मला सांगायच्या आहेत. दोन लाख सत्याहत्तर हजार पेक्षा जास्त मतदान इस्लामपूर विधानसभा मतदारसंघाचं आहे. त्रेसष्ट हजार तीनशे एवढं मतदान या शहराचं आहे. परंतु या शहरात कधी या शहराच्या विकासासाठी, या शहराच्या प्रगतीसाठी वेगळा विचार करण्याची आवश्यकता पस्तीस वर्ष जे लोकप्रतिनिधी म्हणून काम करतात त्यांना केली गेली असं आपल्या बघण्यामध्ये नाही आहे. ज्या विकास आघाडी आमची सत्तेवर आली, अकरा कोटी रुपये रस्त्यासाठी आले, त्यालाही विरोध करण्याचं काम बापू आठवत असेल तुम्हाला. अकरा कोटी मुख्यमंत्री आत्ताचे त्याला नगरविकास मंत्री होते, बापूंच्या प्रयत्नानं त्यावेळी अकरा कोटी आले. मिटिंगलाच न येण्याची भूमिका त्यांनी सातत्याने घेतली. अठ्ठावन्न कोटी रुपयाचं भाजी मंडई की ज्याला दोन मजल्याचं पार्किंग आपण प्रस्तावित केलेलं आहे, हे भाजी मंडई त्यांना त्यांच्या पस्तीस वर्षात कधी करता आलं नाही. चोवीस बाय सातच्या योजनेचा उल्लेख आता केला. ह्या सगळ्या योजना हे आमदार म्हणून त्यांची जबाबदारी असते. नगराध्यक्षाचं निश्चितपणानं कर्तव्य आहे. आम्हीच तो प्रस्ताव दिला चोवीस बाय सातचा, पण अडीच वर्ष मधल्या काळामध्ये महाविकास आघाडीच्या सरकारनं ती फाईल आपली लांब ठेवली. आत्ता तेवीस तारखेनंतर ती फाईल आपली मूव झालेली आहे, तांत्रिक मान्यता त्याला मिळालेली आहे. टेंडर त्याचं एकशे तेवीस कोटीचा त्या ठिकाणी नुकतंच तेवीस तारखेनंतर पब्लिश होईल आणि चोवीस बाय सातची पाण्याची योजना ही या ठिकाणी आपल्या शहराला त्या ठिकाणी पूर्णत्वास जाईल अशी मला खात्री आहे. माझी आपल्याला विनंती आहे, या शहरामध्ये एकही क्रीडांगण नाही आहे. नगरपालिकेची जागा असलेलं एक क्रीडांगण हे तालुक्याचं क्रीडांगण म्हणून त्यांनी तालुक्याच्या क्रीडा अधिकाऱ्याच्या नावावर केलं, त्यामुळे नगरपालिकेला त्या क्रीडांगणावर पैसे खर्च करता येत नाही. मी अनेक भागामध्ये जातो, जिल्ह्यामध्ये जातो, तालुक्यात जातो, आपल्या बस स्टँडची अवस्था काय आहे? बारामतीचं बस स्टँड कधीतरी जाऊन पहा. अनेक.